मशीन दाखवा ना आता नवीन पहिल्यातून आले.
हे पहिलं मशीन, हे आत्ताचं मशीन आणि पेशंटचं मशीन.
मला माझ्याकडे लावा, माझ्याकडे लावा. विषय काय झाला की मी रेग्युलर एक्झरसाईज करताना मी स्विमिंगला जायचो, तिथून मी वर खूप उंचावून उडी मारली, रेग्युलर मारत होतो. पण त्या दिवशी मी बरोबर मारली आणि मारल्यानंतर मी जम्प केल्यानंतर मला कळलं नाही, फक्त आवाज आला फटक्यात, मुटका होता ना बा उडाला. आणि त्याच्यावर दीड तास पोहलो, घरी आलो.
हा, तुम्ही आवाज आला का?
घरी आल्यानंतर झोपलो थोडासा नाही का आराम म्हणून, उठताच आहे ना मला, आणि मला कसं सहन व्हायना. मी तर आलो, मला कोणा कोणतरी कळलं आणि मी तर आल्यानंतर ती घेतली आणि त्याला आता दोन महिने झाले, परत आलोच नाही. म्हणलं आता जाईन मग जाईन. आता गाडीवरून उतरताना त्रास होतो, खुर्ची लय वेळ बसता येत नाही मला. बाकी मग शूटिंग असले दिवसभर उभा, रनिंग, एक्सरसाइज सगळं करतो मी, पण ती कायमचं पेन निघून जावा म्हणून हे चाललंय सगळं आता.
हं, हं, हं. होईन होईन, लवकरच होईन.
आता ते मला असं म्हणता येईल, सांगता येईना, दुखण्यात माणूस असू शकतो, हे रिझन रिझन आहे बरं काही.
हं.
म्हणजे ही नाटक नाही आणि एक्स्ट्रा ऍक्टिंग पण नाही. ती गुदगुले अचानक सडनली असं स्लो स्पीड कमी जास्त होतं ना, ती व्हायब्रेशन येत तीच लागत. ही फक्त पाण्यात उड्या हाणल्यास परिणाम आहे.
हम्म. नाही मारलं पाहिजे.
जास्त टेलबो टेलबो असतो ना, त्याला असं मार बसलाय. सर, भले सर, कपिंग ट्रीटमेंट इथं कप दाखवाई, कपिंग ट्रीटमेंट आहे. मगाचं तरी बरं होतं, ही लई चित्र आहे त्याच्यापेक्षा, <laughs> गुदगुल्याच होते त्याला. हे म्हणजे मगाचे जे व्हायब्रेशनचं होतं ना, कन्स कन्सिस्टन्स व्हायब्रेशन होते, ही तसं नाही आहे.
हं, हं. मग
ही स्लो फास्ट स्लो फास्ट आणि तिथल्या असं ट्र असं आहे ती, त्याच्यामुळे ते जास्त गुदगुल्या झाल्यासारखं होते.
मग तुमच्या चेहऱ्यावर हास्य का नाहीये?
हास्य ह्याचं आहे की ते गुदगुल्या अचानक कमी होत्यात, अचानक जास्त होत्यात, त्याच्यामुळे ते जास्त हसा येते.
का नाही?
ती मगाचं पेन करत होतं, आता पेन नाही, आता ती गुदगुल्या होत्यात जास्त, त्याच्यामुळं जास्त.
हं, हं. आता नाही पेन करत. हं, हं.
ज्याला कोणाला ती थेरपी ट्रीटमेंट माहीत असेल, मी घेत नाही कधी, पण आता लई टेलबो प्रॉब्लेम आहे हो.
आता किती उलट्या मारणार उड्या?
नाही नाही, मी चांगलं जंप वगैरे सगळं एकदम ओके होतो, पण ते कसं काय मला हे झालं काय नाही. ओके, मशीन आता दाखव, आताच मशीन दाखव कसली.
बघा आता काय पॉवर आलाय.
आता आता काय आणलंय
सर, यांना नीट करा बरं का लवकरच. हे भावी ऍक्टर आहेत आमचे.
भावी, म्हणजे मी काय गेलो नाही सर, तुम्ही थोड्या वेळ श्रद्धांजली देता ना आशेने मला.
लावा लावा, काय पावर लावायची लावा.
हा हा, वाढवा ना फक्त ना, गुदगुले जास्त होतात ना.
वाढवा, फुल करा.
बस का?
हा, घाम आला घाम. कॉन्सन्ट्रेट व्हायला पाहिजे हो. आणि मला एक विचारायचं आहे, ते हाडच आहे बरं का, ती जर डॅमेज बी नाही काय नाही, ते मग कशामुळे हे झाले?
मार लागला त्यांना.
म्हणजे कवा जाईन ते? मग आता दोन महिने होत आले मला त्याला, ती जाईनाच.
आपण तुम्ही येईनच इकडं.
<laughs> नाही, एक काम करा ना, होम होम डिलिव्हरी आहे ना, घरी जाऊन करा डिलिव्हरी.
अशी नाही नाही
मग काय चार पाच हजार रुपये द्या ना. हा, बोला मॅडम.
इतकं असते काही पण होम डिलिव्हरी करायचं इथं चालेल काय वाटतं मी हा.
<laughs> फेसबुकला चालेल बरं का व्हिडिओ, आहे का नाही? फेसबुकला टाका.